नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण singada fry कसा करायचा ते बघूया. इथे singada कापून स्वच्छ धुवून घेतले. आपण आता त्याला चवीप्रमाणात मीठ टाकूया. दोन चमचे व्हिनेगर घालूया. व्हिनेगर ऐवजी तुम्ही लिंबू किंवा कोकम आगळ लावू शकता. पाव चमचा हळद घालूया. लाल तिखट दोन चमचे, कारण singada मच्छी जरा झणझणीतच झाली पाहिजे. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. मसाला लावलेली मच्छी दहा मिनिटं ठेवून देऊया. आळा लसूण पेस्ट एक चमचा. मी आळा लसूण पेस्ट विसरलेले लावायला, पण तुम्ही विसरू नका. मी आता वरून लावते. हे आपण मीठ मसाला आणि आळा पेस्ट लावलेली मच्छी दहा मिनिटांनंतर तळायला घेऊया. दहा मिनिटं ठेवून देऊया. मच्छी फ्राय करण्यासाठी आपण रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया. चार चमचे रवा, चार चमचे तांदळाचं पीठ. ह्याच्यात मी थोडंसं लाल तिखट टाकते. हे आता सर्व मिक्स करून घेऊया. आपण मॅरिनेशन केलेल्या मच्छीला आता रवा लावून घेऊया. इथे आपलं तेल तापले, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. पण कढीपत्ता टाकताना स्वच्छ पुसून घ्या, नाहीतर हातावर तेल उडण्याची शक्यता असते. आता आपण सर्व मच्छी फ्राय करायला टाकूया. आपल्याला फ्राय करताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपली एक बाजू झाले काय बघूया आपण. एक बाजू झालेली आहे, आता आपण पलटी करूया. परत दोन तीन मिनिटांनी परत पलटी करूया. आपण इथे ही singada मच्छी असल्यामुळे तिला शिजायला टाइम लागतो, तर आपण दोन दोन मिनिटांनी ती मच्छी परतवले, दोन सगळीकडची बाजू शिजवून घेतले. अशा प्रकारे मला दहा बारा मिनिटं लागली शिजवायला. आता आपण गॅस बंद करूया. आपली मच्छी फ्राय झालेली आहे. singada मच्छी ही गरम असते, त्याच्यामुळे ती बाळंतबाईंनी खाऊ नये आणि लहान मुलांना पण देऊ नये.
थंडीमध्ये singada खाल्लेला चांगला असतो, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडेलच. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.